कालच्याच एका चॅनलच्या माहितीप्रमाणे भारतावरचं कर्ज हे जीडीपीच्या इक्वल झालेलं आहे. म्हणजे जीडीपी ह्या देशातली 100 असेल तर आता कर्जही 100 झालेला आहे. की जे नरेंद्र मोदी सत्तेवरती येताना 26 रुपये कर्ज होतं, म्हणजे 100 रुपयाचं उत्पन्न असेल तर 26 100 रुपयाची असेल आहे. येत्या 2 वर्षामध्ये कंगाल होण्याच्या मार्गावरती आहोत. शेवटचा मुद्दा या ठिकाणचा असणारा की इंडस्ट्रीवरती रेडिंग करत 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 हे सरकार चाललं. आता इथल्या व्यापाऱ्याला मी असताना आवाहन करतोय की तुमच्या दारामध्ये ईडी नको असेल, सीबीआय नको असेल, ते नरेंद्र मोदींचं सरकार येऊ देऊ नका. नरेंद्र मोदींचं सरकार आलं तर सेकंड फेज ऑफ रेडिंग जे होणार आहे, धाडी ज्या पडणार आहेत त्या व्यापाऱ्यांवरती होणार आहेत, हे व्यापाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. जालना हा एक मॅन्युफॅक्चरिंग करणारं युनिट आहे. या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे हे सगळे भारतीय जनता पक्षाचे समर्थक आहेत आणि डोनर्सही आहेत. 1.5 वर्षापूर्वी या जालना स्टील इंडस्ट्रीजवरती 14 ठिकाणी धाडी पडल्या. ते 14 जण ही बीजेपीचे नुसते समर्थक नव्हते, तर ते डोनर होते, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा चंद्रपूरमधल्या व्यापाऱ्यांना आपण त्यांना बीजेपीचे मतदार आहोत, डोनर आहोत म्हणून इथे वाचल्या जाईल असं नाही. तर माकडीन जशी किती जिंकतील हे आज नाही सांगत मी, पण आम्ही निश्चितपणे जिंकू एवढं आपल्याला सांगतो. कारण का माझ्या अंदाजानं इथले जे अनालिस्ट आहेत हे ट्रेडिशनल अनालिस्ट आहेत. मला कंप्लीट करू द्या प्लीज. हे ट्रेडिशनली अनालिसिस करतात येत असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी आता बुलढाणा म्हणून असं उदाहरण देतो की माझ्या बाजूला आहे. जरांगे हा फॅक्टर कोणीच लक्षात घेतलेला नाही. मराठा समाजामधला असणारा गरीब मराठा हा जरांगेला असणारा स्वतःचा मेंटॉर म्हणून मानतोय. आज माझा होरा आहे हा, मी असं म्हणतोय, आणि जे काही बघितलेलं आहे 30% मतदान हा जरांगे पाटलाच्या ह्याच्याप्रमाणे वोटिंग करणार आणि त्यांनी या चारही पक्षांना मतदान देऊन नाही. आणि तो म्हणजे की आपण असा ओबीसी हा नेहमीच धार्मिक आहे आणि मग भारतीय जनता पक्षाकडे आपण पाहतो. परंतु जे काही मध्यंतरी आंदोलनं झाली त्या आंदोलनामधून असणारा ओबीसी हा पॉलिटिकल जागृत झालेला आहे आणि वोकलही झाला अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून संख्येने बलाढ्य असणारा मराठा समाज ज्याला तो ठणकावून सांगत होता की मी तुला माझ्या ताटामध्ये घेत नाही, माझ्यामध्ये तू रिझर्वेशन घेऊ नको, तेव्हा एसर्टिव्ह झालाय असं मी त्या ठिकाणी मानतो. हे दोन फॅक्टर्स माझ्या अंदाजानं फार मोठ्या प्रमाणात इफेक्ट करतील असं माझं स्वतःच.
बाळासाहेब, वंचितला प्रत्येक निवडणुकीमध्ये उमेदवार आयात का करावा लागतो? कारण मागे पण असंच झालं, या वर्षी पण.
आयात म्हणण्यापेक्षा उमेदवार आमच्याकडे असतो, येतात त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, आणि नंतर मग असणारं नडवण्याचं जे कामकाज चालतं या ठिकाणी, त्यामध्ये असणारा उमेदवार मग एक तर गप्प बसतो किंवा असणारा घरी. त्या प्रेशरायझिंग टॅक्टिक्सला आम्ही असणारा तोंड देऊ शकत नाही, हे मी कबूल करतो.
बाळासाहेब, गुजरात सरकारने एक नवीन अध्यादेश आणला आहे. जर हिंदू धर्मातील लोकांना शीख, बौद्ध धर्मात जर कन्वर्ट करायचं असेल किंवा त्यांना धर्मांतर करायचं असेल तर सरकारची परवानगी घ्यावी लागेल.
मुळात कसं आहे की रिलिजियस फ्रीडम आहे, तुम्ही कुठल्या रिलिजन मध्ये जाता, कुठल्या देवाला मानता, कुठली देवीला मानता, हा तुमचा असणारा अधिकार आहे. माझ्या हा असणारा निर्णय जो काही केलेला आहे तो चॅलेंज केलेला आहे कोर्टामध्ये.
बाळासाहेब, कुठलीही निवडणूक लढण्यासाठी आर्थिक पाठबळ हे अत्यंत महत्वाचं असतं. आपल्याकडून आर्थिक पाठबळ मिळवण्यासाठी लोकवर्गणीचा वापर केला जातो किंवा ते एक माध्यम आहे, आपलं प्रोफाईल माध्यम आहे आणि वंचितला मानणारा जो वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात जमेल तशी मदत करतोय. पण दुसरीकडे आपण हेलिकॉप्टरने देखील प्रचार करता आणि ही एक महागडी यंत्रणा मानली जाते निवडणुकीतली. कसं मॅनेज करता मग? पक्षाकडे इतकं आर्थिक पाठबळ आहे की नाही आणि नेमकं काय सत्य परिस्थिती आहे?
लोक वर्गणी देतात, तुम्हीच कबूल केलेलं आहे. क्राऊड फंडिंग आम्ही असताना करतो, त्याच्याच बरोबर असताना QR code मार्फत तुम्हाला असताना फंडिंग करता येते आणि आमचं जेवढं अकाउंट आहे ते सगळे आम्ही असताना वेबसाईटवरती टाकतो. हे बरोबर आहे की मी असताना हेलिकॉप्टरने फिरतोय आज, याचं कारण की मला असताना सगळे मतदारसंघात माझा प्रचार हा जर करायचा असेल तर ते एक माध्यम आहे की जे मला वापरावं लागतं. या माध्यमाचा असणारा खर्च जो आहे, जो आमच्या असणारे जेवढे स्टार प्रचारक आहेत या सगळ्यांचा असणारा खर्च हा पार्टी अकाउंट मधून होतो.
या पद्धतीने की बहुजन आघाडी लाटेला जो प्रचार केला आणि त्यावेळेस तिसऱ्या क्रमांकावर रेसवर आपली वंचित बहुजन आघाडी चंद्रपूर लोकसभा वणी आणि क्षेत्रातून दिसत होती, पण आता रेसच्या बाहेर दिसून राहिली. मी नाही म्हणत, जनता म्हणते. तर यासाठी तुम्ही काय म्हणता?
माझं म्हणणं असं आहे की रिझल्ट होईपर्यंत कोणी जजमेंट देऊ नये असं माझं आग्रह आहे. प्रत्येकाची मतं ही असतात. माझं जे आज अनालिसिस मला असताना ते दिसतंय त्या ह्याच्यामध्ये असताना आदिवासी हा जो आहे म्हटलं की तुम्ही काही फॅक्टर्स लक्षात घेत नाहीये आणि त्याचं कारण की नांदेडमध्ये आदिवासी डीनला संडास धुवायला लावलंय, हा इश्यू ना तुम्ही हायलाईट केला, ना कधी बघितला, ना त्याचे मोर्चे निघाले त्याच्याकडे तुम्ही लक्ष घेतलं, किंवा आजही त्याच्यामध्ये त्याच्याबद्दलची किती चीड आहे हे तुम्ही असा अंदाज घेतलेला नाही. त्याच्यामुळे माझ्या अंदाजानं हे जे प्रिडिक्शन जे चाललेले आहे त्या तुमच्या प्रिडिक्शन खऱ्या ठराव्यात असं मी त्या ठिकाणी हे करतो, पण परिस्थिती वेगळी निघाली तर शॉक लागू नका एवढंच फक्त विनंती.
बाळासाहेब इकडे तुम्ही इंडी आघाडीसोबत वारंवार जागांसाठी तडजोड करता आणि मागच्या काही वर्षात लक्षात येते की प्रत्येक वेळेस त्या काही तुमच्या मागण्या पूर्ण करत नाही आणि तुम्ही बाहेर पडता. येत्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा तुम्ही त्या टेबलवर बसणार आहात का तडजोड?
नाना पटोलेंना हा प्रश्न विचारला तुम्ही काय की त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी माघार का घेतली? तुम्ही हा प्रश्न जर विचारला तर तुमच्या प्रश्नामध्ये तुम्हाला उत्तर दिसेल.
बट सर, इसी प्रश्न का एक्सटेंशन है, जैसे कि आपने स्टार्टिंग में कहा मोदी साहब
उसी पर वो आप रट रहे हो. जो हम लोग ने बात कही कि पिछले बार के जो है 9 सीटों पर कांग्रेस को सिर्फ और एनसीपी को सिर्फ मुसलमानों के वोट मिले, हिंदुओं के वोट मिले नहीं. आपने इसको कभी ध्यान से देखा ही नहीं और इसलिए आपका जो है जो कहने जा रहा है वही आप सुनते रहे हो, दूसरा कोई है नहीं.
आंबेडकर साहब, हमारे विचार जो है खुले विचार है, लोगों का जहन कोई बना
नहीं, जहन बना हुआ है इसलिए मैं कह रहा हूं. मैंने ये इसलिए बात कही आपसे कि मैंने आंकड़े को ऊपर से बता दिया था कि 9 सीटों पर कांग्रेस को सिर्फ मुसलमानों के वोट मिले और किसी के मिले नहीं. इस आने के बाद भी अगर आप सुन नहीं रहे हो तो शायद आपने अपना मन बना लिया है कि इन्होंने जो कहा है वो गलत है.
देखिए, अलायंस ये बात रहती है कि कब जमता है, कभी नहीं जमता है. अब ऐसा है, मैं अगर आरोप करूं कि कल्याण की सीट एकनाथ शिंदे के लिए उद्धव ठाकरे ने छोड़ दी, पंकजा मुंडे की सीट एनसीपी ने 5 बार गिरा हुआ आदमी दोबारा वहां पे खड़ा किया है, तो इसका मतलब क्या है? आप उसका मतलब निकालते ही नहीं हो. नए चेहरे होने के बाद, नया कार्यकर्ता होने के बाद भी उसको आप नहीं रिपीट करते हो, जो गिरा हुआ उसको है. मैंने आज 2 नाम बताया, मैं ऐसे 20 नाम कॉन्स्टिट्यूंसी के बताऊंगा कि जहां पर उम्मीदवार जो है वो फिक्सिंग है. जैसे भंडारा की है, सॉरी बुल्ढाना की है, ओल्ड शिवसेना का कैंडिडेट जाधव एकनाथ शिंदे के साथ है, उसी को उम्मीदवारी दी है एकनाथ शिंदे ने. उद्धव ठाकरे ने जो उम्मीदवारी दी है उसके पीए को दी है. तो ये मैच फिक्सिंग है या नहीं है?
भाजपसोबत झालेलं काय? छत्रपती जे आहेत शाहू महाराज, ते वंशज नाहीये असं म्हणणं आहे तिथल्या उमेदवारांचं आणि याला बावनकुळेंनी समर्थन देखील.
जगाला माहिती आहे आणि जगाने एक्सेप्ट केलेलं आहे की शाहू महाराजांचं कुटुंब कोण आहे, त्यांचे जवळचे कुटुंबातले माणसं कोण आहेत. त्याच्यामुळे जगाने मान्य केल्यानंतर, दोन गाढवांनी कॉमेंट केल्यानंतर त्याच्यावरती आपण कॉमेंट करावं असं मला वाटत नाही.
तो इस बार कितने सीटें आप ला रहे हो?
4 तारीख तक रुकिए.
जिजाऊ संघटनेचे संस्थापक नेनेजी साबळे हे जिजाऊ विकास पार्टीमधून येणारी लोकसभा निवडणूक लढवत आहे. वंचित बहुजन आघाडी समर्थन दिले आहे. याबाबत
तुम्ही वाचताय का त्याच्यामध्ये?
प्रश्न आहे.
अच्छा, प्रश्न आलाय तुमच्याकडे, तुम्ही स्वतःच विचारा, दुसऱ्याचं कशाला विचारताय?
निर्भय म्हणेचा असणारा एक कार्यक्रम झाला होता, ॲडव्होकेट वसंत आसिम सरोदे आणि इतर यांनी, पण आता तेच सगळे अडकलेले आहेत. त्यांचेच मला फोन येतात आहेत, तुम्ही जे म्हणत होता ते खरं आहे, आम्ही तुमचं ऐकलं पाहिजे होतं त्यावेळेस. तर आता प्रचार कोणाचा करायचा आणि प्रसार कोणाचा करायचा हाच त्यांच्या पुढे प्रश्न राहिलेला आहे.